viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे टोमॅटोची भाजी करणार आहे. त्यासाठी कढईत तेल टाकून घेतले. तेल छान तापलं की त्यातच मोहरी टाकूया. छानपैकी मोहरी भाजली की त्यातच बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा आहे तो छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच हिरवी मिरची आहे ती बारीक चिरून घेतलेली आहे, ती सुद्धा टाकूया. आपण भाजीमध्ये चटणी नाही टाकणार आहे, नुसतं हिरवी मिरचीचाच वापर करणार आहे. त्यातच आपण चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद टाकूया आणि एक चमचा धना पावडर. तर छानपैकी व्यवस्थित असं भाजून घेऊया. अर्धा चमचा गरम मसालासुद्धा टाकला आहे. त्यातच टोमॅटो आहे ती बारीक चिरून घेतलेलं आहे, ती सुद्धा टाकूया. छानपैकी व्यवस्थित असं परतून घेतले. त्यातच जराशी साखर टाकूया. आंबट टोमॅटो कसं आंबट असतात, जरा साखर टाकली की परत एकदा व्यवस्थित असं परतून पाच मिनटं झाकण ठेवूया. परत पाच मिनटं झालेत, परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो सर्व छानपैकी शिजलेत. त्यातच आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
ते रेडी झाली आपली टोमॅटोची भाजी. ते एकदा नक्की ट्राय करून बघा, पटकन होते आणि सकाळच्या घाई गडबडीत अशी पटकन भाजी केली तर छान लागते.